नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बरेच जणांना माझा परिचय द्यायची गरज नाहीये, पण जे आज नव्याने उपस्थित आहेत पहिल्यांदा त्यांना सांगतोय, माझं नाव संतोष नारायण धुरी. सध्या मुंबईमध्ये घाटकोपर या ठिकाणी वास्तव्य करतो. माझी सौभाग्यवती गृहिणी आहे, दोन मुलं आहेत. मुलीचं लग्न नुकतंच नोव्हेंबरमध्ये साजरं झालंय. मुलगा पण जॉबला व्यवस्थित आहे. मी पण अजून 2.5 वर्ष बाकी आहेत. प्रायव्हेट सेक्टरमध्ये ऍज ए क्वालिटी इन्चार्ज म्हणून मी जॉब करतोय. बरं, तुम्हाला सांगतो, आता बरेच जणांनी हे केलं की वर्षातून एकदा तरी गेट टुगेदर व्हावं. आमचा प्रयत्न असा हा असतो की बरेच मित्र जे मुंबईत जवळपास आहेत ते तरी निदान 6-6 महिन्याने कुठेतरी एकत्र भेटावं. आणि आम्ही हा प्रयत्न Shirish, मी वगैरे आम्ही अधूनमधून करतही असतो. मैत्रिणी फार कमी असतात, येतही नाही, कळवू नये, हे बोलवलं नाही म्हणून बोलायचं नाही, कारण ग्रुपवरती आम्ही माहिती टाकतो. तर जे जवळ आहे त्यांनी अधेमध्ये भेटत चला. आणि ज्यांना माझा पत्ता माहिती आहे, नसेल तर माझ्याकडून पत्ताही घ्या. घाटकोपरला निश्चित प्रत्येक जण माझ्या घरी येऊ शकता केव्हाही. हो हो हो. आणि मुंबईचे कोणी येतील जर राहायची सोय नसेल किंवा तशी, तर माझं घर निश्चित छोटीशी झोपडी आहे पण आहे व्यवस्थित आहे, सर्वांना सामावू शकेल. Thank you very much. आठवण तशी आता तेवढी नाहीये, कारण मित्र तर बरेचसे होते, मैत्रिणी फार नव्हत्या, कारण तेवढी हिंमतही नव्हती. <laughs> हा, पण एक आठवण 10वीच्या वर्षातली आहे. आज आपल्या उपस्थितीत आहे रेडकर नीता. अरे मला माहिती नाहीये त्यावेळी त्या वर्गात माझ्याशी काय झालं होतं काय नव्हतं, काही माहिती नाही. आडेल करा तुका मी एसटीत बसायचं आणि आडेले धाडून दितलंय, ही गोष्ट माझ्या अजूनपर्यंत कायम लक्षात रवली आणि नीता रेडकरही लक्षात राहला.
Thank you sir.